सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. नाशिक शहरातील उंटवाडी परिसरातील निरीक्षण गृहातून एक मुलगी बेपत्ता झाली आहे. 15 दिवसापासून मुलगी बेपत्ता झालेली असतानाही अद्यापर्यंत मुलीचा शोध लागला नसल्यानं पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. नाशिकच्या Mumbai नाका पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्यानंतर लागलीच मिसिंगची तक्रार देण्यात आलेली होती. मात्र या घटनेला 15 दिवस उलटून गेले असले तरी देखील मुलीचा अद्यापर्यंत शोध लागलेला नाही. निरीक्षण गृहातील संरक्षक भिंती आणि सुरक्षेचे जाळे तोडून मुलगी बाहेर गेलीच कशी, असा प्रश्न मुलीच्या पालकांनी उपस्थित केलेला आहे. निरीक्षण गृहात CCTV camera असताना मुलीचा शोध कसा लागला जात नाही, असा सवाल देखील संतप्त पालकांनी उपस्थित केलेला आहे. तसेच बेपत्ता झालेल्या मुलीच्या वडिलांनी अनेक गंभीर आरोप देखील निरीक्षण गृहातील व्यवस्थेवर केलेले आहे. येत्या 2 दिवसात जर का मुलीचा शोध लागला नाही तर निरीक्षण गृहाच्या समोरच आत्मदहनाचा इशारा मुलीच्या वडिलांनी प्रशासनाला दिलेला आहे.
आता माझी मुलगी नाशिकच्या उंटवाडीच्या रोड बालसुधारगृहातून 26 तारखेला रात्री साधारणतः 7:30 वाजता बेपत्ता झालीची माहिती आम्हाला आहे. <clears throat> त्यानंतर रात्री 9:30 वाजता आम्हाला बालगृहाच्या एका सदस्याने आम्हाला फोन करून माहिती कळवली आणि त्या दिवशी रात्रीला साधारणतः 1 वाजून 10 ते 15 मिनिटांनी Mumbai नाका पोलीस स्टेशनमध्ये त्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही Mumbai नाका पोलीस स्टेशनला आल्यानंतर सदर जे आमचे तपास अधिकारी शेख म्हणून, तर त्यांची आम्ही मुलाखत घेतली. मुलाखत घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला काय संशय वाटत असेल तर ते नंबर द्या. मी 1 तारखेला संशयाचे 2 नंबर दिलेले डिटेल काढण्यासाठी, परंतु आजपर्यंत, आज तारीख 11 तारीख आहे, आजपर्यंत कुठलाही डेटा तिने खोललेला नाही आहे. आणि मी पूर्ण नाशिक फिरतोय, कंटिन्यू त्या अधीक्षक आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतोय, परंतु मला कोणताही ठोस पुरावा भेटत नाही आहे. त्यांना फक्त फोन केला का ते ठीक आहे आम्ही करतो एवढंच मला सांगत्या, याच्या पलीकडे मला आत्तापर्यंत त्यांनी कोणतंही उत्तर दिलेलं नाही आहे. माझी मुलगी 100% कारागृहाला एवढे कॅमेरे असून मुलगी बाहेर जाताना दिसत नाहीये. माझी मुलगी विकली असा मला त्यांच्यावर दाट संशय आहे. त्यांना कालच फोन करून सांगितलं, माझी मुलगी 2 दिवसात जर नाही दिली तर मी बालगृहाच्या गेटवर डिझेल टाकून पेटवून घेणार आहे. माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, कारण माझी मुलगी अल्पवयीन आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.